आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्स दोन हजार पंचवीसचा तिसरा सामना आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात खेळवण्यात येणार होता. मात्र भारत आणि पाकिस्तानचा हा सामना रद्द करण्यात आला. भारतीय संघाच्या अनेक खेळाडूंनी पाकिस्तान विरुद्ध सामना खेळण्यास नकार दिलाय. त्यानंतर आयोजकांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज होणारा सामना रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. मेन्स नंतर वुमन्स टीम इंडिया ही ऐतिहासिक Lords Cricket ग्राउंडमध्ये विजय मिळवण्यात अपयशी ठरली. काल वुमन्स इंग्लंडनं टीम इंडियावर दुसऱ्या आणि करो या मरो या सामन्यात डी एल एसनुसार आठ विकेट्सनं विजय मिळवला. इंग्लंडनं या विजयासह तीन सामन्यांच्या मालिकेत एक एकनं बरोबरी साधली. त्यामुळे तिसरा आणि अंतिम सामना जिंकून कोणता संघ मालिकेवर नाव कोरतो याकडे साऱ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष असणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आशियाई परिषदेच्या वार्षिक बैठकीला नकार दिला आहे. ही बैठक चोवीस जुलै रोजी बांगलादेशची राजधानी ढाका येथे होणार आहे. BCCI चं म्हणणं आहे की बांगलादेशमधील सध्याची परिस्थिती पाहता बोर्ड तेथील बैठकीला उपस्थित राहू शकत नाहीये. भारतानं एसीसी अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांना बैठकीचं ठिकाण बदलण्याची विनंती केली होती, परंतु अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाहीये. नॉटिंगहॅमशायर आणि लँकेशायर यांच्यात झालेल्या सामन्यात सतरा वर्षीय फरहान अहमदनं इतिहास रचलाय. Twenty twenty blast twenty twenty five मधील लढतीत लँकेशायरनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, पण त्यांचा डाव फरहान अहमदमुळं एकशे सव्वीस धावांवरच संपुष्टात आला. फरहाननं आपल्या चार षटकांत पंचवीस धावा देत पाच महत्त्वाच्या विकेट्स घेतल्या. फरहाननं Hat-trick घेतली आणि तो ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमध्ये नॉटिंगहॅमशायरसाठी Hat-trick घेणारा पहिला खेळाडू ठरला. भारतानं संयुक्त अरब अमिराती संघाचा एकशे दहा त्र्याऐंशी असा पराभव करत आशिया ज्युनियर बॅडमिंटन मिश्र सांघिक अजिंक्यपद स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. ड गटात समावेश असलेल्या भारतानं काल श्रीलंकेवर एकतर्फी विजय मिळवून स्पर्धेला आश्वासक सुरुवात केली होती. मात्र आज भारत आणि हाँगकाँग यांच्यात गटातील अव्वल स्थानासाठी निर्णायक लढत होणार आहे. ऑस्ट्रेलियातील सनशाईन कोस्ट येथे आयोजित करण्यात आलेल्या सहासष्टाव्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये सहा विद्यार्थ्यांच्या भारतीय संघानं तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि एक कांस्य अशा एकूण सहा पदकांची कमाई केली आहे. विशेष बाब म्हणजे भारतानं सर्वच देशांमधून सातवा क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादन केलंय. एकूण एकशे दहा देशांनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धेत सहाशे तीस विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये एकोणसत्तर मुलींचा समावेश होता.
आर्मेनियन वंशाच्या अमेरिकन खेळाडू लेवोन अरोनियनकडून भारतीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगेसीचा दोन शून्य असा पराभव झाला आणि फ्रीस्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅममधील त्याचा स्वप्नवत प्रवास संपुष्टात आला. स्पर्धेच्या इतिहासात उपांत्य फेरी गाठणारा अर्जुन पहिला भारतीय खेळाडू ठरला होता. मात्र अरोनियन विरुद्धच्या लढतीत तो आपल्याकडील संधींचा पुरेसा फायदा घेऊ शकला नाही. अरोनियननं पुन्हा एकदा आपली कल्पकता दाखवत बाजी पलटवली. वेस्ट इंडिज चॅम्पियन्स आणि दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्स यांच्यात रोमांचक सामना झाला. दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांच्यातील सामन्याचा निकाल बॉल आउटद्वारे काढण्यात आला. बॉल आउटमध्ये दोन्ही संघांचे पहिले आहे, दुसरे आणि तिसरे थ्रो चुकले, पण दक्षिण आफ्रिकेचा चौथा थ्रो यशस्वी ठरला. वेस्ट इंडिजला चौथ्या प्रयत्नातही यश मिळालं नाही, तर दक्षिण आफ्रिकेनं पाचवा आणि शेवटचा थ्रो देखील यशस्वी केला. यासह दक्षिण आफ्रिकेनं या चॅम्पियनशिपचा पहिला सामना जिंकला. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.